नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपल्या लाडक्या गणरायांचे आगमन झालेले आहे, तर गणरायांना प्रिय असणारे असे पौष्टिक मोदक आज आपण बनवणार आहे. चला तर मग आपण आज आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. पौष्टिक मोदक बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. मोदक बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हा गूळ किसून घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे, बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहे. हा आपला मोदक बनवण्यासाठी लागणारा साचा आहे. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये ना खोबरं भाजून घेऊ. पण खोबरं भाजताना आपण तुपाचा वापर करणार नाहीये, खोबरं आपण हे सुकच भाजून घेणार आहे. खोबरं एकदम आपण हलकंसं भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना आपण तुपाचा अजिबातही वापर केलेला नाहीये. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बघा एकदम हलकंसं भाजलेलं आहे, हलकासा ब्राऊन रंग आला. आता आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊ. कढईमधून खोबरं आपलं काढून झालेलं आहे. आता आपण टिश्यू पेपरने ना कढई थोडीशी पुसून घेऊ. आता कढईमध्ये तूप टाकून घेऊ. आता आपण काजू भाजून घेऊ. काजू आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊ. बदाम भाजून घेऊ. काजू आणि बदाम जास्त भाजण्याची गरज नाहीये, बदाम पण भाजून झालेत. आता आपण ते काढून घेऊ. तुपामध्ये आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेऊ. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. आपण अजून थोडं तूप घालून घेऊ. यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. हे पीठ पूर्णपणे आपण तुपामध्येच भाजून घेणार आहे.
ज्याप्रमाणे आपला खवा असतो ना, त्या खव्याच्या कलरप्रमाणे ना याला कलर आलेला आहे. इथपर्यंत आहे ना हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. आता आपण काजू बदाम आहे ना हे एकत्र मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, आपण या पद्धतीने इथे वाटून घेतलेलं आहे. आपण एक काजू बदाम बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊ. यानंतर आपण आहे ना हे खोबरं आहे ना थोडंसं असं हाताने ना कुस्करून टाकूयात. आता यानंतर आहे ना हा किसून घेतलेला गूळ मिक्स करून घेऊ. हे गरम असल्यामुळे ना गूळ लगेच वितळतो. ते आपला मिक्स करून झालेला आहे. आता आपण Modak तयार करून घेऊ. मोदकचा साचा आहे. आता हे Modak आपल्याला तळण्याची उकडण्याची अजिबातही गरज नाहीये. हे बघा, या पद्धतीने आपण साचा बंद करून घेतला. यानंतर बघा आता आपण यामध्ये हे Modak तयार करण्यासाठी केलेलं सारण भरून घेऊ. या ठिकाणी हाताने भरलं तरी चालेल, चमच्याने भरता येत नाहीये. हे बघा, मोदकचं पूर्ण साहित्य आपलं भरून झालेलं आहे. आता मी तुम्हाला आहे ना साचा खोलून दाखवते आपला Modak कसा तयार झालेला आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान Modak तयार झालेला आहे. आता मी एका डिशमध्ये ठेवते. अतिशय सोपे आणि साधे Modak आहे, कुणालाही बनवता येतील आणि खूप चविष्ट लागतात. आणि हे Modak पौष्टिक पण आहेत, लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. हे बघा, दुसरा पण Modak आपण याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे.
या ठिकाणी बघा, मोदकला खूप छान रंग आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता, पण मी गूळ वापरलेला आहे. घरातील सर्वजण खूप आवडीने खातील. तुम्ही हे मोदक नक्की करून पहा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.